आज अ, जाफराबाद भोकरदन तालुक्यामध्ये महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचा उमेदवार या नात्यानं मी पूर्ण गावं जाफराबाद भोकरदनचे कल केलेले आहे आणि मला सर्व समाजाचा, त्यामध्ये सर्व अठरा पगड जाती धर्माचा प्रचंड मोठ्या प्रमाणात साथ मिळालेली आहे. ही लढाई जी आहे ही आमच्या भोकरदन जाफराबादमध्ये ही धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची लढाई झालेली आहे. एका बाजूला धनशक्ती होती, एका बाजूला जनशक्ती होती. सर्व जाती धर्मातले लोक हे महाविकास आघाडीचा उमेदवार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांच्या पाठीशी होते.
काय सांगाल, विजयाचा लीड किती मिळेल?
खरोखर बघितलं तर ही लढाई या देशाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं शस्त्र दिलेलं आहे की झेंडा दांडा कोणाचा आहे ते बघितल्या जात नाही, पण इथं आल्याच्या नंतर ज्या मतपेटीचे जे नंबर असतात त्या नंबरवर लोक त्यांच्याबरोबर असून आमच्याबरोबर असून बटन कोणाचं दाबायचं, त्यामुळे यावेळेस तुतारी वाजवणारा माणूस मोठ्या पद्धतीनं चाललेला आहे आणि त्यामुळे या आम जनतेचा विजय होणार आहे.
नंबर एक. जनतेला काय आवाहन करसाल?
मी जनतेला हेच आवाहन करतो, शांततेत लोकशाही पद्धतीनं ज्या महामानवानं आपल्याला घटना दिलेली त्या घटनेला डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या आजच्या पाच सहा वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वांनी मतदान करावं ही विनंती करतो.